हाय गाईज, नमस्कार. मी वनिता. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज घेऊन आली तुमच्यासाठी बटाट्यापासून भजी. आता बटाटे भजी म्हटले तर तुमच्यासमोर गोल भजी आली असेल, पण तसं काही नाही आहे. मी माझ्या पद्धतीने बटाट्याची भजी बनवणार आहे. तर ती नक्की कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज, आता मी बटाट्यापासून भजी बनवणार आहे. त्यासाठी मी काय काय घेतलं आहे, 2 बटाटे घेतलेत बारीक, हे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हा थोडासा मैदा घेतला आहे. तर चला आता आपण रेसिपी बघूया. तर पहिले आपल्याला हे बटाटे साळून घ्यायचे आहेत, पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. आता बटाटे भजी म्हटलं तर सगळ्यांच्या डोळ्यासमोर गोल भजी येतात, किंवा आता बटाट्यापासून भजी म्हटलं तर गोलच भजी येतात, दुसरी कोणती भजी नाही येत. पण मी जरा वेगळ्या पद्धतीने भजी बनवणार आहे, एकदम मस्त. तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्या बघितल्या ट्राय कराल आणि एकदम स्पायसी कुरकुरीत होते ही रेसिपी, म्हणजे ही भजी. त्याला जास्त काही लागत नाही. जर एखादा एक मोठा बटाटा असेल तरी चालेल. माझ्याकडं मोठे बटाटे नव्हते, छोटे होते म्हणून घेतले. तर आता आपण याला किसणीने किसून घेऊ. तर आता ही किसणी घेतली आहे. आता हे बटाटे आपण किसून घेऊ. कच्चा बटाटा आहे, तुम्हाला दाखवला मी. तर आपण हे किसणीने किसून घेऊ. हे बघा, पूर्ण दोन्ही बटाटे किसून घ्यायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, बटाटे भजी करते मी, असे बटाटे किसून काय नक्की कसं बनवणार आहे, तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. हे बघा, दुसरा पण तसाच किसून घेऊ. असा मोठा बटाटा लांबीला असला तर म्हणजे कसं किसल्यावर एकदम त्याचे लांब लांब स्लाइस पडतात. माझ्याकडे तसे बटाटे नव्हते, पण काही हरकत नाही आहे, असे पण चालतील.
तर फायनली आपले बटाटे किसून झाले, बघू शकता. आता ह्या बटाट्यांचं पाणी वगैरे आपल्याला काहीच काढायचं नाही आहे. हे बघा, याच्यात पाणी आहे, पिळलं तरी पाणी निघेल, दाखवते तुम्हाला. पाणी वगैरे काहीच काढायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला हे मैद्याचं पीठ आहे, हे आपण टाकायचं आहे. मैदा घेतला आहे, सगळं टाकते. दुसरी गोष्ट तांदळाचं पीठ आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त मैद्याचं पीठ टाकून पण बनवू शकता. माझ्याकडे होतं म्हणून मी टाकते, थोडंसं टाकते. आता त्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करू. तर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि मैद्याचं पीठ टाकलं आहे. त्याचबरोबर थोडा जिरा टाकू, जिरा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, लाल तिखटमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. ही कमी तिखट आहे म्हणून मी टाकते जरा जास्त. बस, याच्या व्यतिरिक्त काही मसाले टाकायचे नाही आहे. तुम्हाला जर चाट मसाला किंवा इतर मसाले तुम्हाला ॲड करायचे करू शकता, मी जास्त टाकले नाही आहे. आणि इकडे तेल पण तापत ठेवलं आहे. तर आता आपण हे एकजीव करून घेऊ. यात पाणी टाकायची गरज नाही, कारण की ऑलरेडी बटाट्याला पाणी सुटतंच, हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आपलं तेल तापलं का आपण चेक करू. आपलं तेल तापलं बघू शकता. आता मी याच्यामध्ये हे टाकणार आहे, सोडणार आहे. ना आपला सोडा टाकायचा आहे ना काही टाकायचं. गॅस कमी करायचं आहे. किंवा तुम्ही असे करून सोडलं तरी चालते.
आता आपली भजी टाकून झाली. हे बघा, मला नाही वाटत तुम्ही या पद्धतीने कधी भजी बटाटा भजी केली असतील. खूप छान आता कुरकुरीत होतात. तांदळाच्या पिठामुळे कसं कुरकुरीतपणा येतो आणि मैद्याच्या पिठामुळे कडकपणा येतो, त्याच्यामुळे त्या दोघांचं बॉन्डिंग एवढं छान होतं ना की भजी खूप छान होतात. मी याच्यामध्ये मसाले सोडून दुसरं काही ॲड नाही केलं आहे, तुम्हाला दाखवलं आहे मी. एकदम कांदा भजीसारखे वाटतात, मला शेवटला दिसेल, दाखवते मी. आपण चांगलं खालीवर करून घेऊ, म्हणजे दोन्ही साईडने चांगले तळले जाते. हे चांगले आपण होऊन देऊ. बघा, आपले भजी रेडी आहे आणि कलर किती चेंज झाले बघा. असंच कलर होऊन द्यायचं आपल्याला, खूप छान लागतात. आता हे पुढचे आपण टाकून घेऊ. मी तुम्हाला दाखवते मी ते. गोळे करून टाकायचे नाही आहे, असंच टाकायचे, त्यामुळे ते अजून छान दिसतात. गॅस कमीच ठेवला आहे मी. गॅस फुल करू आता. जसे ते काढून घेतले तसे हेही काढून घेऊ आपण. तर गॅस फायनली आपले भजी काढून झाली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि दाखवते किती मस्त कुरकुरीत झालेत आणि कडक झालेत ते. तुम्हाला मगाशी सांगितलं की सेफमध्ये काढायचे नाही आहे, त्यामुळे ते असे छान दिसतात. तर हे बघा, दाखवते किती तोडायला पण किती, हे बघा आवाज पण किती छान येतो आणि खायला याच्यापेक्षा पण बाहेर लागतात. तर तुम्हाला माझी ही बटाटा भजीची रेसिपी कशी वाटली, माझ्या पद्धतीने बनवली, कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.